हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. इकडे इंद्रा आणि राणी यांचं नातं घट्ट व्हावं आणि ते एकत्र यावेत यासाठी दोघांकडूनही शर्तीचे प्रयत्न चाललेले असतात. त्याचबरोबर इंद्रा राणीकडे लवकरच कबूल करणार आहे की त्याचं राणीवर मनापासून प्रेम आहे आणि हो, आता तो राणीशिवाय राहू शकत नाही. पण इंद्रा आधीपासूनच थोडा या गोष्टींबद्दल इंट्रोवर्ट असल्यामुळे तो स्वतःच्या मनातल्या गोष्टी राणीकडे कबूल करत नसतो. पण राणीला देखील माहीत असतं की इंद्राच्या मनात या सगळ्या गोष्टी आहेत. इकडे सर्वजण साडीची खरेदी करण्यासाठी दुकानात आलेले असतात. आता मालती आणि उर्मिला जिथे असतील तिथे राणीला त्रास मात्र हा होणारच आहे. शेवटी मालतीला राणीला इंद्राच्या आयुष्यातून कायमचं दूर करायचं आहे आणि त्या घरातून देखील बाहेर काढायचं आहे आणि तोच प्लॅन उर्मिलाचा देखील आहे. पण उर्मिलाचा अजून एक प्लॅन म्हणजे मालतीला देखील या घरातून बाहेर काढून त्या घरावरती आपली स्वतःची म्हणजेच विक्रांत आणि तिची सत्ता चालवायची आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कटकारस्थान ते करायला सुरुवात करतात. खरं तर या शॉपिंगला इंद्रा नसतो, त्यामुळे त्यांना त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट करायला सोपा जात असतो. इकडे सर्वजण खरेदी करत असतात, त्याचबरोबर कोणती साडी पाहिजे ते बघत असतात. तेव्हाच मालती आणि उर्मिलाने एक प्लॅन केलेला असतो. मालती मनातल्या मनात म्हणते, माझ्या मुलाशी म्हणजे इंद्राशी तुला मैत्री करायची आहे ना, आता याची किंमत तर तुला मोजावीच लागेल. आणि जेव्हा राणी आतमध्ये चेंज करायला जाते, ती साडी ट्राय करून बघत असते, तोपर्यंत इकडे यांचा प्लॅन सुरुवात होतो. तोपर्यंत तिथं लाईट जाते आणि उर्मिला बाहेरून तिला लॉक करते. लॉक करते एवढंच नाही तर ते दुकान देखील बंद केलं जातं, सगळ्या लाईट्स घालवल्या जातात आणि त्यामुळे राणी प्रचंड घाबरते आणि इंद्रा सर इंद्रा सर अशी हाक मारत असते. पण कोणीच तिच्या हाकेला ओ देत नसतं, कारण सगळे दुकानातले कामगार देखील बाहेर निघून गेलेले असतात आणि दुकानाचं मेन शटर देखील बंद केलेलं असतं. राणी आतमधून इंद्रा सर दार उघडा म्हणून आवाज देत असते, तोपर्यंत आतमध्ये एक इसम चालत येत असतो. हातात टॉर्च असते, पण आता नक्की तो इंद्राच आहे का, आणि इंद्रा असेल तर राणीला तो कसा वाचवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.